हॅलो गाईज, तर आज मी खूप दिवसांनी माझा ब्लॉग शूट केलेला आहे, ती पण सानूच्यानी केलेला आहे, नाहीतर असं विशेष काही नव्हतं करण्यासारखं. तर ब्लॉग पूर्ण बघसाल, कारण ब्लॉग पूर्ण बघसाल आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करसाल. सानूचाच ब्लॉग आहे आजचा, तसा पण पूर्णपणे छोटीशी क्लिप आहे जे की तिच्याबद्दलच आहे, तर मी तेवढीच ॲड करणार आहे आणि बाकीचं काहीच नाही आहे विशेष. सो जेवढा आहे तेवढा एन्जॉय करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.
Bye bye.
जा तिच्या मागे.
अरे देवा, हे पोरगी निस्तीच गेली ना, हे वालाच्या शेंगा तोडायला गेली. अगं कोण सांगितलं तुला तोडायला? हे बघा, ही एकटीच आली आणि ते वालाच्या शेंगा तोडून राहिली. कशाला ओरडून राहिली? हा तोड, हा तोड, हा तोड, तोड, हा तोड, तोड. तिला तोडता पण येत नाहीये बघा.
प्लेट खाली तोड, नंतर खाली ठेव प्लेट.
बाबू पटकन ये माझ्याजवळ. अगं मुंग्या बघ, हे बघ इथे मुंग्या, हे बघ, हे बघ लाल लाल, हे बघ, हे बघ, हे बघ मुंग्या, ये पटकन ये. बघा तीन शेंगा तोडल्या तिने. कशी तोडते. डमडप्पा माझं
आईसोबत
झाला. ते नाही, ते कवळ्या, ते कवळे, ते नाही तोडू, हे तोड, ही वाली तोड. हां, छोट्यावाल्या नाही तोडायच्या, कवल्या कवल्यावाल्या. मग जराशी मोठी आणायची असती ना प्लेट, तुला शेंगा तोडायचं आहे तर. हा हे घे इकडे, हे घे, हां हे तोड आता. हे बघ, हे दोन आहे, हे बघ इथे आहे. तोड, थांब जो, हां तोड, हां ही वाली तोड. फुलं तोडून राहिली सारी ही पोरगी. फुलाला कशाला हात लावते का, फुलं तुटत आहे तुझ्या नादात. हे घे इथे तोड, हे बघा इथे ये अजून. तोड. हां अबे <laughs> पडली छान. हा हे घे.
संपला नाही आहे भरपूर साऱ्या. हे बघ इथे आहे. हां, हे घे, तोड, एक एक तोड ना ग. हां हां, टाक एकाच वेळेस तीन तोडल्या तिने.
पाण्याकडे लक्ष राहील का ग?
येल पडू येल पडू येल पडू, हे हिच्याकडे येल पडू बघा.
हो ग.
आ हा जा जा.
जाऊ का मी वर कपडे धुवायला? पाण्याकडे राहील लक्ष.
हो पान हे मला म्हणते तू खाते का? मी म्हटलं हो.
अरे वा वा.
देशील का? नाही म्हणते, बाबा तीच कलत आहे म्हणते. <laughs> आई बघ आईला मी.
तेवढ्या रांगोळीला जाऊन शेंगा तोड.
संध्याकाळी हिले त्या शेंगाची भाजी करून द्यायची. आ सानूलेच खाऊ घालायची आता. वाकई काढत आहे पाहते,
बाबासाठी करते.
बाबासाठी कलती आहे. बाबाला बोलवा लागेल मग आता कॉल करू ना. बोलू का?
नाही, शालू बोलते.
सानू बोलते का? कुठे चालली आता कॉल करायला?